त्याची अस्मिता कशी असली पाहिजे, ह्या सर्व गोष्टीचा विचार हा तरुण युवक, त्याला युवक म्हटलं जातं. आणि म्हणून किनारों से टकराता है उसे तूफान कहते हैं, किनारों से टकराता है उसे तूफान कहते हैं, और तूफानों से टकराता है उसे युवा कहते हैं. आणि म्हणून चौदा चौदा ते तीस वयोगटामधले जे विद्यार्थी असतात ते जे मनात ठरवतात ते करू शकतात. त्याला फक्त कृती अत्यंत आवश्यक आहे. आणि कृती ही आपल्या मनातून असली पाहिजे, ठीक आहे नाही? मनाबरोबर कृती असली पाहिजे. कृती करत असताना मन आणि शरीर आपल्यासोबत असतं आणि म्हणून आपण त्याला म्हणतो की तन, मन आणि धन, ठीक आहे नाही? ह्या सर्व गोष्टी मन ओतून काम केलं की सर्व गोष्टी आपल्याला सिद्धीस प्राप्त होतात. तुकाराम महाराज त्यासाठी म्हणतात की मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे करा. तुम्ही इथं बसलात, तुमचं जर माझ्याकडे लक्ष नसेल तर याचं कारण म्हणजे मन. तुम्ही परीक्षाला बसलात आणि घरी आई काय स्वयंपाक करत असेल, जर तिकडे लक्ष जात असेल, त्या परीक्षेमध्ये मन नसेल तर तरी सुद्धा आपण जीवनामध्ये यशस्वी होऊ शकत नाही. त्याचं कारण मन आहे. तुमचं मन वाटतं की अभ्यास करावा, पण मोबाईल सुटतच नाही, त्याला सुद्धा मन हे कारणीभूत आहे. आणि म्हणून मनावर एक प्रकृती आहे की मय्या वेश मनोयमा नित्ययुक्ता उपासते. आणि मनाला कंट्रोल करण्यासाठी सकाळी उठल्याबरोबर अंथरुणातून आपण एक थोडं ध्यान केलं पाहिजे, पाच मिनिटं एकाग्र करण्याची सवय लावली पाहिजे. एकाग्र केलं की शंभर टक्के तुम्हाला अभ्यासामध्ये मन लागतं, विचलित मन होणार नाही आणि किती गोंगाटामध्ये आपण अभ्यास छानपैकी करू शकतो. कुणाला वाटतं की बाबा नाही, इथं लाऊडस्पीकर खूप मोठ्या चालू आहे, मला अभ्यासात अडथळा निर्माण होतो, हे विकार आहे, विकार, ठीक आहे ना. सकाळी मला उठताना असं वाटतंय की अरे प्रॅक्टिस तर करायची पण खूपच थंडी आहे, चार वाजता कसं उठू, अरे खूपच अंधार आहे, चला झोपू. हे मनाचे विकार आहे. तुम्ही एकदा पळायला लागलात ना की ते थंडी फिंडी काही लागत नाही. म्हणजे आपण हे मनाचे विकार जर वाढवले की ते खूप मोठे विकार आपल्यालाही, आणि आपण शेवटी काय म्हणतो नशीब, आणि नशीब आपल्या छातीवर बसतात आणि तेही नशीब नशीब करतात. म्हणून नशिबाला बदलण्याची ताकद पूर्ण तुमच्या सर्व युवकामध्ये असते, ती बदलून दाखवली पाहिजे. स्वामी विवेकानंद काय म्हणतात, give my hundred Nachiketa I shall in the change world, की मला शंभर नचिकेता द्या, मी जग बदलून टाकतो. आणि युवकांना जग बदलायची गरज आहे का? आज मला स्वतःला बदलायचं, आज मला स्वतःला समजून घ्यायचंय. आज माझी अशी कशी अवस्था झाली माहिती आहे का? आजच्या युवकांची एक भ्रमिष्ट अवस्था झालेली आहे. मोबाईलमुळे काय झालंय की मेंदू हॅक केला आणि मन त्या मेंदूकडं, मन हे त्या मोबाईलकडे जातं आणि त्याच्याशिवाय आपल्याला काही सुचत नाही. आज मला सांगा, आजच्या काळामध्ये आणि त्या काळामध्ये जर आपण आताचा विचार केला, आज आपण म्हणतो डॉक्टर शिकला हो, तो इंजिनियर शिकला, परंतु त्या इंजिनियर आणि डॉक्टरनं कधीच संत तुकाराम महाराजांसारखं ज्ञान मिळवलं नाही किंवा ग्रंथ लिहिला नाही, तर ती समज पण नाही. काय करायचं त्या डिग्रीला? जर माझं दोन टायमाचं मला उदरनिर्वाह करता येत नसेल तर ते जीवनाला अर्थ आहे का? अर्थ बिलकुल बिलकुल अर्थ नाही. आणि म्हणून काय केलं पाहिजे माहिती आहे का, की मला माझं जीवन साफल्य बनवायचं. कौरवापुढे पांडवापुढे कौरव होते, शंभर कौरव होते पांडवा, पाच पांडवापुढे, पांडवापुढे कौरव होते, तुझ्या पुढे हा काळ खडा, युद्ध पुकारी काळा संगी. तुमचं प्रत्येक युद्ध हे क्षणोक्षणी चालतं, मनामध्ये द्वंद्व चालतं. To be not or to be, दहावी पास झालो सायन्स घ्यायचं की आर्ट घ्यायचं, to be not or to be, काय करू, हे घेऊ की ते घेऊ, है की नाही? प्रत्येक भगिनींना सुद्धा प्रश्न पडतो, मी क्लासला जाऊ की स्वयंपाक करू, to be not or to be. सरना सुद्धा प्रश्न पडला असेल, अठरा तारखे घ्यायचं की सोळा तारखे घ्यायचं, प्रत्येकाला असं वाटत आहे, मला सुद्धा ते वाटतं. परंतु त्या मनाला जर आपण कमकुवत जर बनवलं तर आपला जीवन विकास होत नाही. त्याच्यासाठी एकच आवश्यक आहे की मन आपलं प्रसन्न ठेवायचं आणि मनाला आपल्या विकारांचं ऐकायचं नाही, है की नाही? आपल्याला एक मन जे असतं ना त्याला प्रगतिशील पॉवरफुल बनवायचं, है की नाही? सबकॉन्शियस माइंड माहिती आहे तुम्हाला, डावा मेंदू हे अतिशय पॉवरफुल असतो. डाव्या हाताने सहज तुम्ही काम करा, त्याचा विकास व्हायला लागतो, स्मरणशक्ती वाढते. सबकॉन्शियस माइंड जेव्हा तुम्ही ध्यानात बसता तेव्हा मनाची एकाग्रता होती, ठीक आहे ना? आपल्याला त्राटक सांगतात, एखाद्या मेणबत्तीकडे किंवा सकाळी उगवण्या सूर्याकडे पाहण्यासाठी दोन मिनिटं, किंवा आपल्याला ते जर झालं तर मूर्तीपूजा is perfect size. सकाळी आपल्याला जे काही आराध्य दैवत वाटत त्याची मूर्ती घ्या, त्याकडे एक टक लावून बसा. मन भटकायला तर परत म्हणायचं अरे हे चुकीचं आहे, माझं मन देवातच भटक, त्या मूर्तीमध्येच अटकलं पाहिजे. अशी एक सवय लावल्यानंतर तुम्हाला एक चित्त एकाग्रता झाल्यानंतर तुम्हाला अभ्यासामध्ये जे काही यश मिळतं, तुम्ही दहा दहा बारा बारा तास, मी तुम्हाला खरं सांगतो, शिवाजी महाराजांची जयंतीच्या दिवशी आम्ही कधी डीजे लावला नाही आणि अठरा ते एकोणीस तास अभ्यास करायचा. आम्ही एक खूप मोठ्या लेवलला आम्ही खूप काम केलं आणि अठरा तास अभ्यास करून दाखवला. काही मुलं असे होते की पाणी सुद्धा पिलं नाही, अठरा तास अभ्यास करून दाखवला. हे करू शकतो आपण, ठीक आहे ना? ती आपल्यामध्ये जी आहे ना will power, ती जागृत केली पाहिजे. आणि आज जे will power आहे ना आपली, मोबाईलमुळे विनाश होतो. विशेष करून मुलींना मला सांगायचं म्हणजे की लग्न झाल्यानंतर तुम्ही वीस हजाराचा नाही चाळीस हजाराचा मोबाईल घ्या, पण लग्नाच्या आधी जर मोबाईलची आवश्यकता नसेल तर मुलींनी वापरू नये.
वापरायचाच असेल तर आउटगोईंग इनकमिंग, ठीक आहे ना. जर उच्च शिक्षणवाले मुले असतील तर त्यांनी वापरावं असं माझं बंधन नाही, परंतु त्यातून जे योग्य आहे ते घेतलंच पाहिजे, अयोग्याला बिलकुल सोडून द्यायचं, आहे की नाही. आपल्याला माहित आहे, आपल्याला एखादा शब्द सर्च करायचा असेल तर गुगलवर सर्च केला तर तो शब्द येतो, आहे ना, उपयोगाचा आहे मोबाईल, ठीक आहे नाही. आपल्याला कुठं आहे का नाही एखादा पर्यटक स्थळी फिरायला जायचं, कुठले कुठले पर्यटक स्थळ आहेत ते सुद्धा आपल्याला गुगलवर येतात, परंतु त्याचा खूप चुकीच्या पद्धतीनं होतो. एका मुलाने काय केलं, खूपच मोबाईल खेळायचा, पबजी गेम, आणि वडील रात्री आई वडिलांनी विचार केला की आता मोबाईल आहे ना, हा शिक्षण शिकत नाही, टाकून टाकायचा मोबाईल, हा बिघडलाय मुलगा. त्या मुलाने काय करावं, उद्या मोबाईल विकणार, आता मी काय करू शकतो, मला मी कसा विचार केला आणि झोपतच रात्री आई वडिलांना मारून टाकलं. म्हणजे विचार करा की काय अवस्था आहे या मोबाईलमुळे. आणि म्हणून मित्रांनो, मी तुम्हा सर्वांना अतिशय तुमचं दहावीचं शिक्षण, तुम्हाला शिस्त होती, तुम्हाला काही बंधन होते, पण अकरावीपासून तुम्हाला ते बंधन असणार नाही. परंतु हे बंधन जर माझ्या जीवनात मी स्थिर जर केले, ठीक आहे नाही, जे शिकवले जाते ते शिक्षण आणि उचलले जातात ते संस्कार, मी ते संस्कार जर उचलले, गुरुजनांनी जे तुम्हाला ज्ञानार्जन केलं आणि तुम्ही विद्यार्थी, विद्या ग्रहण करणे त्याला विद्यार्थी, तर तुम्ही विद्यार्थी जीवनामध्ये ते ग्रहण करायचं आणि तुमच्या पुढील जीवनामध्ये वेळोवेळी चुकीच्या मार्गावर ते आठवायचं की नाही, मला असं गुरुजनांनी सांगितलं नाही, माझ्या कुटुंबामध्ये व्यवस्थेमध्ये माझ्या आईवडिलांनी मला असं शिकवलं नाही, समाजामध्ये चालत असताना समाजाला हे शोभेल का असं माझं आचरण असू नये. आणि मी जेव्हा अभ्यासाला बसल्यानंतर मी शंभर टक्के त्या प्रश्नाचं उत्तर मला शंभर टक्के कळालं पाहिजे, अशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे. ही एक समज आहे, है की नाही. समज ही जर असली असेल तर आपण खूप काय मोठं होऊ शकतो, है की नाही. आपण पहिला माणूस घ्या आणि आपली बघा, आपण म्हणतो मी खूप सुधारलो आणि खूप मोठा झालो असं आपल्याला वाटतं, है की नाही. थोडंसं आपल्याला मोबाईल चालवा येतो, कदाचित आपल्या आई वडील म्हणतात बाळा मला मोबाईल लावून दे, त्याला ते कळत नसेल, परंतु त्यांच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या क्षमता होत्या. उदाहरणार्थ आजही सत्तर वर्षाचा माणूस शेतामध्ये नांगर हाकलतो आणि आपल्याला एक जर तास हाणायला लावलं तर आपल्यामध्ये ती ताकद नाही, म्हणजे त्यांची आणि आपली बरोबरी होऊ नाही शकत. आपल्यामध्ये कुठली शक्ती आहे का? नाही आहे. आज आपण दारू पिण्यामध्ये, तंबाखू खाऊन थुंकण्यामध्ये आज खूप मोठा पुरुषार्थ समजतो, परंतु गावातल्या कुठल्याही विद्यार्थ्यांना सूर्यनमस्कारचे पॉईंट असं करावं वाटत नाही, त्याला ते लाज वाटायला लागते, ठीक आहे नाही. कुस्तीचा आखाडा त्याला लाज वाटायला लागते.
परंतु तंबाखू खाऊन हे समाजानं अतिशय खालच्या दर्जाच्या गोष्टी समजतात, दारू सुद्धा खालच्या दर्जाची समजते. परंतु दारू पिऊन कुणाला तरी बोलणं, बडबड करणं याच्यात तो पुरुषार्थ समजतो. आणि त्या गोष्टी लहान मुलं समाजामध्ये उचलत असतात. पण विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या गोष्टीचा नक्कीच धिक्कार केला पाहिजे. त्या गोष्टी जवळही मला स्पर्श करणार नाही यासाठी प्रयत्न केला पाहिजे. जो व्यसनापासून लांब असतो तो पन्नास टक्के जीवनामध्ये सक्सेस असतो. एकही व्यसन करू नका. तुम्ही कुठल्याही म्हणजे याच्यामध्ये काम करा, कुठल्याही याच्यामध्ये, शेतामध्ये असो, ती नोकरीमध्ये असो, कुठेही असो. विद्यार्थी मित्रांनो, मला दोन हजार दहा साली कळालं की चहाची चव असं अशी असते म्हणून, आणि दारूची मला चवच माहीत नाही, आहे की नाही? आणि त्या मटणाची त्या अंड्याची माझी कधी भेटगाठ झालेली नाही. म्हणजे तुम्हाला सांगतो की आमचं साधं शिक्षण, सहा किलोमीटर पायन जायचं, सहा किलोमीटर यायचं, नदीला पूर आला तर त्या साईडला थांबायचं. पाच रुपये एसटीला पाचला पैसे नसायचे. आम्ही ते पाच रुपये वाचण्यासाठी आईवडिलांना कशा लोकांना त्रास द्यायचा म्हणून आम्ही पायाने येणं जाणं करायचो. दहावीपर्यंत मुलांना बारा किलोमीटर शाळेत येणं जाणं केलं, परंतु कुठलंही व्यसन नाही, कुठल्याही वाईट मित्राची संगत नाही. चुकीचा मित्र असेल तर त्याचा चांगला गुण घ्यायचा, वाईट सोडून द्यायचा, ठीक आहे नाही? कारण प्रत्येक माणूस हा काय आहे, देवाचा अंश आहे. मम अंश जीवलोके जीवभूत सनातन. तो सारखाच आहे, तो कमी उंच नीच मोठा लहान असं काही नाही, तो माझ्यासारखाच आहे. आणि भगवंतानं बुद्धी फार विचारपूर्वक दिली. आपल्याला वाटतं की मला का बरं बुद्धी कमी दिली असेल, असं नाही, त्याला आवश्यक तेवढीच बुद्धी दिली. कारण काही लोकांना जास्त बुद्धी दिल्यानंतर ती बुद्धी चांगल्या विधायक कामाकडे वळण्याऐवजी विनाश कामाकडे जास्त वळते. आणि म्हणून माणसाच्या सहनशीलतेनुसार आपल्याला ईश्वर आपली बुद्धी देतो. परंतु त्याही पुढे जाऊन सांगायचं म्हणजे की माझ्यामध्ये संयम आणि मी जे काही गोष्टी, त्या ज्या काही गोष्टी असतात तारुण्यामध्ये, आहे की नाही, आशिष्टो बलिष्ठो आणि दृढिष्ठो. युवक कसा असला पाहिजे? आशावादी, व्यायाम करणारा बलशाली आणि यातात्मा दृढ निश्चयी, दृढ निश्चयी असला पाहिजे. बस तीन गोष्टी परत आवश्यक आहेत तुमच्या जीवनामध्ये. एक म्हणजे निष्ठा. तुम्हाला कुठलं तरी सरकारी पद मिळवायचंय, कुणाला बिझनेसमॅन व्हायचंय, कुणाला चांगला शेतकरी, आदर्श शेतकरी व्हायचंय, ठीक आहे नाही? कुठली गोष्ट एक तुम्ही ठरवा, त्याला त्या गोष्टीला एक सातत्याची जोड द्या, ठीक आहे ना? पहिली गोष्ट निष्ठा, दुसरी गोष्ट सातत्य, आणि तिसरी गोष्ट जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही, त्याला म्हणतात अविरत. या तीन गोष्टी तुम्हाला आवश्यक आहेत. आणि या तिन्ही गोष्टी करण्यासाठी परत तीन गोष्टी आवश्यक आहेत. तर तीन गोष्टी कोणत्या असतील? पहिली गोष्ट म्हणजे अथक परिश्रम, दुसरी कोणती असेल गोष्ट ती सुद्धा अथक परिश्रम. तिसरी कोणती असेल ते सुद्धा अथक परिश्रम. अथक परिश्रमाशिवाय तुम्हाला काही मिळणार नाही. आज मी म्हणलं मला पन्नास एकर जमीन आहे आणि ती जर पडीत असेल तर ती माझी प्रॉपर्टी होईल का सर? बिलकुल होणार नाही. पण तिच्यात मी घाम गाळून मेहनत करून काहीतरी उत्पादन काढत असेल तर ती माझी प्रॉपर्टी झाली. म्हणून तुमचं हे शरीर, हात पाय नाक कान डोळे बुद्धी ही कशासाठी दिली? तुम्हाला काहीतरी कर्मयोग करायचा आहे आणि तुमचं जीवन सफल बनवायचं आहे. कुणालाही असं भगवंतानी कुणालाही असं वेगळं आहे की नाही अन्याय केलाय असं बिलकुल होणार नाही, कारण देवानी सगळ्याला सारख्या गोष्टी दिल्या आहे की नाही. जी गोष्ट आपल्याला पैसे देऊन आपण विकत घेऊ शकत नाही तिला समप्रमाणात सर्वांना भगवंतानी अधिकार दिला आहे. ती कोणती गोष्ट? ती म्हणजे ऑक्सिजन. आपल्याला माहिती आहे कोरोनाच्या काळामध्ये पन्नास हजाराचा ऑक्सिजन आपण दररोज विकत घेत होतो. आज मी चाळीस वर्षाचा झालो, कितीतरी मोठा ऑक्सिजन मी भगवंताचा खर्च केलेला आहे. ही गोष्ट कुठेच मिळत नाही, आहे की नाही? आणि म्हणून ती गोष्ट फ्री दिलेली आहे. जमिनीतून उत्पन्न होणारं जे काही अन्नधान्य आहे ते सुद्धा मोफत आहे. कुठल्याच मेडिकलमध्ये किंवा किराणा दुकानामध्ये ती गोष्ट नाही. आपल्याला सर्व गोष्टी सारख्या दिलेल्या आहेत, परंतु आपला जो काही प्रामाणिक प्रयत्न आहे तो कमी जर पडला तर आपण नाराज होतो, निराश होतो. न निराश होता आपल्याला वाटतं की माझा सोबतचा मित्र दोन मार्क जास्त पडले आणि तो लागला आणि मी दोन मार्कामुळे मी माझा नंबर लागलेला नाही, तर आप दुःखी होण्याचं कारण आहे का? नाही. त्यांना नक्कीच त्याचे काहीतरी यश जास्त असतील म्हणून त्याला थोडं यश मिळालं. नाराज होण्याचं काही कारण नाही. मी परत तेवढंच प्रयत्न करणार आणि यश मिळणार. तुम्हाला असं वाटतंय का की माझा मित्र जो आहे तो बारा तास अभ्यास करतो आणि मी सहा तास अभ्यास करतो, तर सहा तासाला मला वाटतंय की मला नोकरी मिळाली पाहिजे. पण खरं सांगा, बारा तास अभ्यास करणाऱ्याला नोकरी मिळाली पाहिजे का नाही? बरोबर आहे हो की नाही? हो किंवा नाही? हा, म्हणजे तुम्हाला नक्कीच समजेल की नाही, त्यांना त्यांना तेवढे प्रयत्न केले, तेवढं त्याचं यश आहे, त्यानं मेहनत घेतली आणि म्हणून त्याला यश मिळलं पाहिजे. बरोबर आहे? आणि म्हणून तुम्ही ह्या वयामध्ये खूप काही करू शकता. फक्त तुम्ही आज गोष्ट ठरवणं गरजेचं आहे. टर्निंग पॉइंट माणसाच्या वयाच्या चौदा ते तीस वर्षापर्यंत कुठलंही व्यसन नसता मेहनत केली की तीस वर्षापर्यंत शंभर टक्के तुम्हाला सांगतो यश मिळतं. मित्रांनो, मी फक्त चाणक्य मंडल आणि स्टडी सर्कलचे मासिक वाचायचा. मी राज्यसेवा परीक्षा प्री मेन पर्यंत गेलो, पण त्यावेळेस माझं बी ए डब्ल्यू शेवटचं वर्ष राहिलं होतं.